जय जिजाऊ. आज खूप असा पवित्र दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो रायगड किल्ला आहे, या ठिकाणी हा पाटोदा तालुक्यातील चुंबळी अवघ्या काही नागेश्वराच्या जवळच हा जी दगडची खाण सापडली आहे आणि त्या रायगडाचं जे जीर्णोद्धार चालू आहे त्या पुरातन विभागाच्या मार्फत ह्या दगडाची पाटोदा तालुक्यातल्या चुंबळी गावातल्या ह्या खाण दगडाची त्याची निवड करण्यात आलेली आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो, भाग्यवान आहोत. खरोखरच की ज्या रायगड सर्व पायऱ्या बनणार आहेत तर ह्या दगडांनी, ह्या पाषाणांनी बनण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी आम्ही आता या जे चिरे घडवले आहेत त्याचं आम्ही या ठिकाणी पूजन करून जी गाडी पहिली जाणार आहे आपण पाहतो त्या ठिकाणी टेम्पो आलेला आहे आणि या ठिकाणी सर्वच हबप लक्ष्मण महाराज सस्ते आहेत आणि ज्यांनी ही खाण उपलब्ध करून गेली, जी ह्यांची शेती आहे, असे आमचे पोवळ अण्णा अशोक अण्णा पोवळ त्यांचं सर्व कुटुंब आणि ह्या पाटोदा चुंबळी गावातले सर्वच पोवळ, गोंदकर असतील, पोवळ असतील, मळेकर असतील, सोनोनी असतील, सर्वच या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलं आहे. त्याचबरोबर सर्व शिवप्रेमींना देखील मी असं आव्हान करतो नगराध्यक्ष या माध्यमातून की आपण या ठिकाणी सर्व शिवप्रेमींनी या ठिकाणी श्रमदान करायचे. या सर्व जे घडवलेला दगड आहे, जे रायगडावर जाणार आहे, त्याच्यासाठी ही गाडी आलेली आहे. तिथं येऊन आपण हे गाडी भरून द्यायची आहे. तर आपण प्रत्येक आपल्या वेळेनुसार आपण या ठिकाणी यावं आणि एक तास का होईना या ठिकाणी श्रमदान करावं. तर अतिशय सुंदर हा म्हणजे हे आहे आपला म्हणजे आजचा दिवस की हे कार्य आम्हाला आपल्या हातून करण्याचं भाग्य लाभत आहे. कारण की आपण 395 छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो आणि त्याच्यामध्येच आत्ताच 19 फेब्रुवारी झाली आणि त्याच्यामध्येच हे आपल्याला कार्य करण्यासाठी भाग्य लाभलं. तसंच मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा यांना देखील अशी विनंती करणार आहोत, आपण देखील जे आहे व चुंबळी या गावामध्ये जे सापडले आहे त्या ठिकाणी पाषाण त्या त्यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत, आपण देखील या ठिकाणी एक तास श्रमदान करण्यासाठी बोलवणार. ते देखील आम्ही आत्ता काही वेळापूर्वी माझं बोलणं झालं, ते अधिवेशनामध्ये आहेत, परंतु मॅसेज बोलणं झालं तर ते देखील म्हणले मी अधिवेशनाच्या मध्ये मी या ठिकाणी भेट देतो आणि जे काही लागेल ते सहकार्य देखील ते करण्याचं या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिलेली आहे माझ्या माध्यमातून. तर खरोखरच त्यांचं देखील आम्ही धन्यवाद मानतो. आणि आम्हाला जे पण जे ट्रस्टी आहेत रायगडाचे, त्यांनी देखील यांना आमच्या या चुंबळी गावातल्या काही नागरिकांना ज्यांनी जिथं श्रमदान करणार आहे, ज्यांनी जी उपलब्ध करून दिली त्यांचं देखील स्वागत करणार आहेत ते. तसंच आम्ही रायगडाच्या त्या संस्थाला आणि ती संस्थान आहे त्यांना विनंती आहे, अवघ्या मिनिटाच्या अंतरात वाच आहे नागेश, ते देखील ते डेव्हलप आहे, ते देखील आम्ही श्रमदानात करणार आहेत. आणि नागेश माध्यमातून, या गावच्या नागरिकाच्या माध्यमातून तर मी विनंती करणार आहे की ह्या नागेश्वराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून द्यावा अशी आम्ही या चुंबळी गावातल्या नागरिकाच्या वतीने म्हणणार आहोत. कारण की अत्यंत सुंदर आणि अत्यंत सौंदर्य म्हणजे अशी ही जी ही आहे नागेश्वराची पिंड, ती अतिशय लोक म्हणजे निसर्गरम्य आहे. तर ती देखील आम्ही डेव्हलप करणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि आमचं परमभाग्य देखील हे आहे की आम्हाला ही सेवा करण्याची रायगडाची संधी मिळाली, त्याच्याबद्दल धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराज, जय जिजाऊ, जय शिवराय.